आझाद मैदानावर आंदोलन करण्यास जरांगेंना मुंबई high court ची मनाई. नवी मुंबई, kharghar अन्यत्र परवानगी देण्याची राज्य सरकारला मुभा. कोर्टाच्या मनाई आदेशानंतर मुंबईत आंदोलन करण्यावर जरांगे ठाम. कोर्टाच्या नियमांचं उल्लंघन करणार नाही, पण मुंबईत शंभर टक्के जाणारच. मुंबईतील आंदोलनावर जरांगेंचं स्पष्टीकरण. जरांगेंचा मुंबईतील मोर्चा थांबवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न. मुख्यमंत्री फडणवीसांचे स्वीय सहाय्यक rajendra sable जरांगेंची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटीत. सरकारनं एक रस्ता आम्हाला द्यावा, आरक्षण अंमलबजावणी पाहिजे यावर मी ठाम, आता चर्चा नाही, अंमलबजावणी हवी. मुंबईतील आंदोलनावर जरांगेंची प्रतिक्रिया. आजच अंमलबजावणी करा, तीन लाख ट्रक भरून गुलाल उधळतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे स्वीय सहाय्यक rajendra sable यांच्यासोबतच्या चर्चेत जरांगेंचं वक्तव्य. सव्वीस ऑगस्टच्या आधी तोडगा काढा आधीच सांगितलं होतं. भाजपच्या आंदोलन पुढे ढकलण्याच्या आवाहनावर जरांगेंची प्रतिक्रिया. जरांगे उपोषणवीर नाही, सलाईनवीर, laxman hake ची जरांगेंच्या आंदोलनावर टीका. बीडच्या georai त पंडित आणि हाके समर्थकांमध्ये झालेल्या राड्याप्रकरणी गुन्हा दाखल. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंसह चौदा जणांवर गुन्हा दाखल. georai तील हाके पंडित राड्यानंतर जिल्हा प्रशासन अलर्टवर. beed जिल्ह्यात जमाबंदीचे आदेश जारी. पुढील पंधरा दिवस विविध आंदोलनं आणि निदर्शनावर बंदी. हिंमत असेल तर जयंत पाटलांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा, आपण त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायला तयार. gopichand padalkar आंचं जयंत पाटलांना थेट आव्हान. शरद पवारांना सर्वांची नावं माहिती आहेत, पण त्या दोघांची नावं ते विसरले. आमदार गोपीचंद पडळकरांचा शरद पवारांना टोला. विधानसभा निवडणुकीआधी मला दोन लोक येऊन भेटले, त्यांनी एकशे साठ जागा जिंकवण्याची गॅरंटी दिली होती, असा दावा काही दिवसांपूर्वी पवारांनी केला होता. मोदी फडणवीस सरकारनं योजनांच्या भूलथापा मारल्या, saamana तून टीका. प्रत्येक तालुक्यात दहा गावं स्मार्ट करण्याची योजना, मात्र अनेक गावात मागील दहा वर्षात आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या नसल्याची saamana तून टीका. गणेशोत्सवानंतर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांची माहिती. भाजपा मुंबईचे नवनियुक्त अध्यक्ष आमदार अमित साटम यांनी पदभार स्वीकारला. भाजपच्या दादरमधील वसंत स्मृतीतल्या कार्यालयात हा पदग्रहण सोहळा पार पडला. मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयाजवळ दारू विक्रीचं दुकान बंद करा, सुप्रिया सुळेंचं उपमुख्यमंत्री अजित पवारांना विनंतीपत्र. जोगेश्वरीच्या जय जवान गोविंदा पथकानं raj thackeray ची भेट घेतली. ऑक्टोबर दोन हजार सव्वीस मध्ये जय जवान govinda pathak स्पेनला जाणार असून त्याचा सगळा खर्च हा मनसे उचलणार असल्याची माहिती अविनाश जाधव यांनी दिली आहे.
राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी नागपुरात कंत्राटदारांचं भीकमागो आंदोलन. संविधान चौकात महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाच्या नेतृत्वात आंदोलन. देवाभाऊ थकीत पैसे द्या अशी आंदोलकांची मागणी. राज्यातील shivbhojan thali कृती समितीचं मंत्रालयावर आंदोलन. मागील अनेक महिन्यांचं थकीत बिल न दिल्यानं आंदोलन. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा पीए असल्याचं भासवून फसवणूक फसवणूक करणाऱ्या हितेश सांगवीला अटक. तब्बल पंचावन्न लाख रुपयांचा गंडा घालणाऱ्याला मुंबईतून अटक. जळगावच्या पाचोरा शहरात नुराणी नगर भागात फिल्मी स्टाईलनं दोन लाखांची रोकड लंपास. रस्त्यावर पडून एका लहान मुलानं अचानक फिट आल्याचा बनाव केला होता. नाशिकच्या नांदूर नाका परिसरात दोन गटात झालेल्या हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल. भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे आणि त्यांच्या समर्थकाकडून जीवघेणा हल्ला केल्याचा ठाकरे गटाचा आरोप, कारवाईची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये तरुणाकडून चक्क पेट्रोल पंप पेटवण्याचा प्रयत्न. आंबेडकर चौकात असलेल्या पेट्रोल पंपावर जमिनीवर पेट्रोल शिंपडून आग लावली. गॅस पाईपलाईन जोडताना कोल्हापुरातल्या कळंबा परिसरात स्फोट, चार जण जखमी, दोन लहान मुलांचाही समावेश. घरातील सामानाचंही मोठं नुकसान. गोंदिया जिल्ह्यात स्वयंपाकघरातील गॅस सिलेंडरचा भडका, घर आणि गोठ्याला भीषण आग. घरातील संपूर्ण जीवनावश्यक वस्तू आणि साहित्य जळून खाक. छत्रपती संभाजीनगरमध्ये राजा बाजारातील कुवार गल्लीत दोन गटात हाणामारी, दहा ते बारा जणांवर दंगलीचा गुन्हा दाखल. हाणामारीची घटना सीसीटीव्हीमुळे समोर. पुण्यात दुचाकीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये भीषण आग. सर्व्हिस सेंटरमधील साठ दुचाकी जळून खाक. अग्निशमन दलाकडून एक तासानं आग आटोक्यात. रस्त्यातून गाडी बाजूला घे असं सांगितल्यानं दोन तरुणांना बेदम मारहाण. पालघरमधील बोईसरच्या पनारा हॉटेल परिसरातली घटना. कारमधून आलेल्या एक तरुण आणि तरुणीनं दोन भावांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली. मुंबई गोवा महामार्गावर बळवली फाट्यावर दोन ओव्हरलोड डंपरची एकमेकांना धडक. गणेशोत्सवाच्या काळात अवजड वाहतुकीला बंदी असतानाही रात्रीच्या अंधारात ओव्हरलोड वाहतूक सुरू असल्यामुळे अपघात घडल्याची माहिती. पित्यानंच आपल्या पोटच्या मुलीची आणि तिच्या प्रियकराची हत्या करून मृतदेह चाळीस फूट खोल विहिरीत फेकला. नांदेडच्या उमरी तालुक्यातल्या गोळेगावातली घटना. घटनेनंतर पित्यानं स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर होऊन घटनेची माहिती दिली. मुंबई अहमदाबाद महामार्गावर अपघातामुळे वाहतूक कोंडी. मालजीपाडा इथे ट्रक आणि मिक्सरमध्ये अपघात. वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा फटका.